मुलांच्या उंची वाढविण्यासाठी योगासनं सर्वात उत्तम आणि प्रभावी मानले जाते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये लहान मुलांसाठी फायदेशीर असलेले काही खास योगासनांविषयी माहिती दिली आहे. ही योगासनं नियमितपणे केल्यास मुलांची उंची तर वाढतेच, तसेच एकंदरीत आरोग्यावरही चांगला परिणाम दिसून येतो. शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी पाच वर्षांच्या वरील सर्व मुलामुलींनी योगासनं करणं फायद्याचं आहे. जाणून घेऊयात ती योगासनं.
लहान मुलांमध्ये सध्या जंक फूड म्हणजे पिझ्झा, बर्गर, नूडल्स खाण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. तसंच टी व्ही आणि मोबाईलमुळे मुलांचं इनडोअर गेम बघण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि आउटडोअर म्हणजे मैदानी गेम खेळण्याचं प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे मुलांची उंची वाढण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तसंच त्यांच्यामध्ये लठ्ठपणा वाढतो आहे आणि पाय कमकुवत होत चाललेले आहे. तर मुलांची उंची वाढण्यासाठी आपण काही आसनं बघूया. सर्वप्रथम आपण ताडासन बघू. ताडासन, दोन्ही हात लॉक करायचे आहे, तळवे वर ठेवायचे आहे आणि दोन्ही पंजावर उभं राहायचं आहे. शरीर पूर्ण ताणल्या जाईल. शरीरासोबत पाठीचा कणासुद्धा ताणला जातो, पायसुद्धा ताणला जातो. याच्यामुळे शरीर मुला लहान मुलांची उंची तर वाढेलच, पण शरीर बांधासुद्धा सुडौल बनेल, मुलांची एकाग्रता वाढेल, मुलांची बौद्धिक क्षमतासुद्धा वाढेल. वृक्षासन करू. उजवा पाय फोल्ड करून डाव्या जांघेजवळ ठेवायचा आहे. दोन्ही हात वर नेऊन नमस्कार मुद्रेमध्ये न्यायचे आहे. पूर्ण शरीराचं वजन एका पायावर आल्यामुळे पायाची मजबूती वाढेल, मनाची एकाग्रता वाढेल, मनाची चंचलता दूर होईल आणि बौद्धिक क्षमता वाढेल. हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या पायाने सुद्धा करायची आहे. आता आपण करणार आहोत भुजंगासन. भुजंगासनामुळे पाठीचा कणा पण ताणला जातो, पाय पण ताणल्या जातात, त्याच्यामुळे पाठीच्या कण्याची चरबी कमी होते, तसेच पाय सुद्धा मजबूत होतात. श्वास भरत भरत वर जायचं आहे, श्वास सोडत सोडत खाली यायचं आहे. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत ठेवायचे आहे. उजवा पाय वर उचलायचा आहे, डाव्या हाताजवळ न्यायचा आहे आणि मान विरुद्ध साईडला न्यायची आहे. पूर्ण शरीर याच्यामुळे ताणल्या जातं आणि त्यामुळे शरीराची चरबी जी आहे ती कमी होते.
आता दुसऱ्या पायाने करायचं आहे. याच्यामुळे सुद्धा मुलांची उंची वाढण्यास मदत होते. सूर्यनमस्कार हा सर्व आसनामध्ये सर्वश्रेष्ठ समजल्या जाते, कारण यामध्ये पायापासून तर डोक्यापर्यंतच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. आपण आता सुरुवात करूया. एकला प्रणामासन, श्वासाची सामान्य गती ठेवायची आहे. दोनला ऊर्ध्वहस्तासन, वर हात आकाशाकडे ताणायचे आहे. तीनला पादहस्तासन, म्हणजे दोन्ही हात पायाजवळ आणायचे आहे. मग उजवा डावा पाय मागे न्यायचा आहे, उजवा पाय समोर ठेवायचा आहे आणि श्वासाला भरायचं आहे. पाचला पर्वतासन करायचं आहे. आपल्या शरीराची स्थिती पर्वतासारखी होते म्हणून याला पर्वतासन म्हणतात आणि श्वासाला सोडायचं आहे. सहाला साष्टांग आसन करायचे आहे. शरीराचे आठ भाग जमिनीला लागतात आणि सीटचा भाग वर राहतो म्हणून याला साष्टांग आसन म्हणतात आणि श्वासाची सामान्य गती ठेवायची आहे. सातला भुजंगासन, आपली सापासारखी फणा काढल्यासारखी शरीराची स्थिती होते म्हणून याला भुजंगासन म्हणतात आणि यात श्वास भरायचा आहे. सहा आठला परत पर्वतासन, पर्वतासारखी स्थिती आणि श्वासाला सोडायचं आहे. नऊला वाम अश्वसंचालनासन, डावा पाय समोर घ्यायचा आहे आणि उजवा पाय मागे आणि श्वास भरायचा आहे. दहाला पादहस्तासन, दोन्ही हात आणि पाय जवळ येतात म्हणून पादहस्तासन म्हणतात. अकराला ऊर्ध्वहस्तासन, दोन्ही हात वर जातात म्हणून ऊर्ध्वहस्तासन आणि बाराला प्रणामासन. हे जे आसनं आहे हे सकाळच्या वेळेस जर का लहान मुलांनी केले तर याचा फायदा खूप चांगला होईल आणि काही खायच्या दोन तीन तास आधी केले तर याचा फायदा खूप चांगला होईल.
तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व योगासनं मुलांनी नियमितपणे करणं गरजेचं आहे. Amita Shinde, news eighteen local, Wardha.